दुसरा पाठ बघूया सूर्य चंद्र व पृथ्वी पाठाच्या सुरुवातीलाच आपल्याला चंद्राच्या गतीबद्दल माहिती दिली आहे बघूया आपण पृथ्वीप्रमाणे चंद्राला देखील व कक्षीय गती आहे बघा मल्टीलायनर क्वेश्चन मध्ये एखादी लाईन देऊ शकते की चंद्राला व कक्षीय गती आहे किंवा वन लाईनर क्वेश्चन मध्ये विचारल्या जाऊ शकते म्हणून हे लक्षात राहू द्या आपल्या चॅनलवरील नेहमी लेक्चर बघणाऱ्या विद्यार्थ्यांना हे माहिती आहे व कक्षीय गती म्हणजे काय ज्यांना नाही माहिती त्यांच्यासाठी बघूया व कक्षीय गती काय आहे कारण या पाठामध्ये आपल्याला महत्वाचं आहे बघूया बघा अक्षयगती म्हणजे काय स्वतःभोवती फिरण्याच्या गतीस अक्षयगती म्हणते म्हणजेच काय चंद्र स्वतःभोवती फिरते त्या फिरण्याच्या गतीस अक्षय गती म्हणतात हे लक्षात राहू द्या आणि अक्षय गती कशाला म्हणतात तर या ठिकाणी पृथ्वीबद्दल दिलं आहे आपण चंद्राबद्दल समजून घेण्याचा प्रयत्न करूया पृथ्वी सूर्याभोवती प्रदक्षिणा घालते याला परिभ्रमण म्हणते बघा ही पृथ्वी आहे याभोवती चंद्र या प्रकारे प्रदक्षिणा घालते किंवा फिरते तर याला काय म्हणणार परिभ्रमण म्हणणार ही प्रदक्षिणा पृथ्वी विशिष्ट कक्षेवरून घालते म्हणून या कक्षेत कक्षीय गती म्हणतात बघा चंद्र या विशिष्ट कक्षेवरून प्रदक्षिणा घालत आहे म्हणून या कक्षेवरील फिरण्याच्या गतीच चंद्राची कक्षीय गती म्हणतात हे समजून घ्या ही माहिती आपण कुठून बघत आहोत जुन्या पाचवीच्या भूगोलच्या तिसऱ्या धड्यामधून बघा याचे लेक्चर्स आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे ज्यांनी नाही बघितलं ते नक्की बघा समोर बघूया पृथ्वीप्रमाणे चंद्राला देखील अक्षीय व कक्षीय गती आहे चंद्र हा स्वतःभोवती फिरताना पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालत असतो तसेच पृथ्वी सूर्यभोती प्रदक्षिणा घालते त्यामुळे चंद्र सूर्यभोवती स्वतंत्रपणे फिरत नसला तरी तोही सूर्यभोवती अप्रत्यक्षपणे प्रदक्षिणा घालत असतो बघा या ठिकाणी चंद्र सूर्यभोवती स्वतंत्रपणे फिरत नाही तर मग तो सूर्यभोवती अप्रत्यक्षपणे प्रदक्षिणा घालतो या प्रकारची माहिती लक्षात घ्या सरळ सेवा मध्ये आपल्याला विचारले जाऊ शकते चंद्राच्या परिभ्रमण व परिवलन गतीचा कालावधी सारखाच असतो त्यामुळे आपल्याला चंद्राची एकच बाजू सतत दिसत असते बघा या ठिकाणी आपल्याला प्रश्न बनू शकते आपल्याला चंद्राची एकच बाजू सतत का दिसते कारण चंद्राच्या परिभ्रमण व परिवलन गतीचा कालावधी सारखाच असतो म्हणून हे माहिती सुद्धा लक्षात घ्या या ठिकाणी आपल्याला एक प्रश्न विचारला आहे जरा विचार करा सूर्यप्रकाश चंद्रप्रकाश याप्रमाणे पृथ्वी प्रकाश ही असेल का असले असतो कुठे असेल या ठिकाणी एक कृती दिली आहे तीन विद्यार्थी निवडून सूर्य पृथ्वी व चंद्र अशी भूमिका करायची आहे की ते अवकाशामध्ये कशा प्रकारे फिरतात हे सांगायचं आहे सा आपल्या महत्वाचं नाही हे ही माहिती आपल्यासाठी महत्वाची आहे बघूया आपण पृथ्वीप्रमाणे चंद्राची परिभ्रमण कक्षा ही लंबवर्तुळाकार आहे बघा लंबवर्तुळाकार म्हणजे काय कोणाला माहिती असेल तर कमेंट बॉक्स मध्ये नक्की टाका आपल्या लेक्चर्स मध्ये आपण खूपदा बघितला आहे लंबवर्तुळाकार म्हणजे काय बघा या ठिकाणी एक प्रश्न बनू शकते चंद्राची परिभ्रमण कक्षा कशी आहे लंबवर्तुळाकार आहे त्यामुळे चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालताना पृथ्वी व चंद्रामधील अंतर सर्वत्र सारखे नसते हे समजून घ्या चंद्र पृथ्वीबोधी प्रदक्षिणा घालताना पृथ्वी व चंद्रामधील अंतर सर्वत्र सारखे नसते बघा या प्रकारे आपली पृथ्वी आहे आणि या प्रकारे चंद्राची कक्षा आहे या ठिकाणी आपला चंद्र असेल फिरता फिरता या ठिकाणी जाईल या प्रकारे बघा या ठिकाणी आपल्याला काय दिलं आहे बघा चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालताना पृथ्वी व चंद्रामधील अंतर सर्वत्र सारखे नसते बघा या प्रकारे चंद्र इथे असताना बघा चंद्रामधील अंतर किती आहे त्यानंतर समोर आल्यानंतर चंद्रामधील अंतर बघा वाढला या ठिकाणी आणखी वाढला या ठिकाणी थोडा कमी झाला मग इथून कमी कमी होत आहे तर याप्रमाणे चंद्राची कक्षा आहे सर्वत्र अंतर पृथ्वी आणि चंद्रामध्ये सारखे नसते याची आपल्याला एक आकृती सुद्धा दिली आहे बघूया आपण बघा ही आकृती चंद्राची स्थिती दाखवली आहे या आकृतीमध्ये ही चंद्राची परिभ्रमण कक्षा आहे निळ्या कलरनी दाखवली आहे बघा जेव्हा चंद्र आणि पृथ्वी जवळ असते त्या स्थितीला काय म्हणतात उपभू आणि चंद्र आणि पृथ्वी जेव्हा दूर असते त्या स्थितीला काय म्हणतात अपभू स्थिती म्हणतात हे लक्षात राहू दे आपल्याला विचारलं गेलं आहे याबद्दलची आपण माहिती वाचून घेऊया पृथ्वीप्रमाणे चंद्राची परिभ्रमण कक्षा ही लंबवर्तुळाकार आहे त्यामुळे चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालताना पृथ्वी व चंद्रामधील अंतर सर्वत्र सारखे नसते जेव्हा तो म्हणजेच काय चंद्र जेव्हा चंद्र पृथ्वीच्या जास्तीत जास्त जवळ असतो त्या स्थितीस चंद्राची उपभू स्थिती म्हणतात बघा चंद्राची उपभू स्थिती म्हणजे दिय। काय जेव्हा चंद्र पृथ्वीपासून जास्तीत जास्त जवळ असतो त्या स्थितीस चंद्राची उपभूस्थिती म्हणतात या आकृतीमध्ये दाखवला आहे बघा उपभू किती किलोमीटर आहे तीन लाख छप्पन किलोमीटर आहे हे विचारणार नाही आपल्याला बघा या उलटतो जेव्हा पृथ्वीपासून जास्तीत जास्त दूर असतो तेव्हा ती चंद्राची अपभू स्थिती असतात या ठिकाणी दाखवला आहे बघा अंतर किती आहे चार लाख सात हजार किलोमीटर बघा जेव्हा चंद्र आणि पृथ्वीमधलं अंतर सर्वात जास्त कमी असते त्या स्थितीस काय म्हणतात उपभू आणि अंतर जास्त असते त्या स्थितीस काय म्हणतात अपभू बघा कमी होतं तर ऊ आणि जास्त असल्यावर ऊ ला एक काना लागला या प्रकारे तुम्ही लक्षात राहू देऊ शकता तुम्ही चंद्राच्या कलांचा अभ्यास केला आहे आकाशात चंद्रबिंबाचा भाग अमावशेपासून पौर्णिमेपर्यंत कसा वाढतो आणि पौर्णिमेनंतर तो क्रमाक्रमाने कसा कमी होतो हे तुम्हाला माहिती आहे आपण याचा अभ्यास कुठे केला जुन्या चौथीच्या भूगोलच्या पहिल्या पाठामध्ये याचा अभ्यास केला होता ही आकृती बघा या आकृतीमध्ये काय सांगितलं आहे चंद्रकला सांगितलं आहे कृष्ण पक्ष व शुक्ल पक्ष हे सांगितलं आहे आधी आपण बघूया चंद्रकला म्हणजे काय कृष्ण पक्ष म्हणजे काय आणि शुक्ल पक्ष म्हणजे काय चंद्रकला म्हणजे काय आपल्याला चंद्राच्या प्रकाशित भागाचा आकार दररोज बदलताना दिसतो बघा चंद्राच्या प्रकाशित भागाचा आकार दररोज बदलताना दिसतो म्हणजे काय या आकृतीमध्ये बघा चंद्राचा प्रकाशित भाग क्रमाक्रमाने वाढत जातो आणि पूर्ण चंद्र झाल्यानंतर तो क्रमाक्रमाने कमी होत जातो या प्रकारे चंद्राचा प्रकाशित भाग दररोज आपल्याला बदलताना दिसतो या ठिकाणी बघा आपल्याला चंद्राच्या प्रकाशित भागाचा आकार दररोज बदलताना दिसतो या बदलत्या आकारांना चंद्रकला म्हणतात बघा चंद्रकला कशाला म्हणतात बदलत्या आकारांना चंद्रकला म्हणतात हे लक्षात राहू द्या बघा या ठिकाणी आणखी एक प्रश्न बनू शकतो आपल्याला चंद्राच्या प्रकाशित भागाचा आकार दररोज बदलताना का दिसतो कारण चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालत असल्याने पृथ्वीवरून दिसणारे त्याचे स्थान नेहमी बदलत असते बघा आपण एक उडीचा एक अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करूया चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालत असल्याने बघा या ठिकाणी पृथ्वी आहे आणि चंद्र या प्रकारे प्रदक्षिणा घालत आहे पृथ्वीवरून दिसणारे त्याचे स्थान नेहमी बदलत असते बघा या ठिकाणी आपली पृथ्वी आहे आणि चंद्र कधी या ठिकाणी दिसते कधी या ठिकाणी तर या प्रकारे हा प्रदक्षिणा करत असते आणि याचे स्थान कसं आहे बदलत आहे चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालत असल्याने पृथ्वीवरून दिसणारे चंद्राचे स्थान नेहमी बदलत असते त्यामुळे आपल्याला चंद्राच्या प्रकाशित भागाचा आकार बदलताना दिसतो बदलत्या चंद्र कला म्हणतात या ठिकाणी आणखी एक प्रश्न बनू शकतो बघा दररोज चंद्राचा प्रकाशित भाग बदलत असतो त्या भागांना काही नाव असेल का हो आहे बघूया आपण या आकृतीमध्ये बघा ज्या दिवशी आकाशामध्ये आपल्याला चंद्र दिसत नाही त्या दिवशी आपण अमावशा आहे म्हणतो आणि चंद्र कोरीप्रमाणे दिसतो या प्रकारे त्या दिवशी आपण चतुर्थी आहे आणि अष्टमी अर्धाचंद्र बघा अष्टमी अर्धाचंद्र आणि एक कोर कमी असते चंद्राला पूर्ण व्हायला त्या दिवशी शुद्ध द्वारदशी आणि पूर्ण चंद्र असतो त्या दिवशी पौर्णिमा हे सर्वांनाच माहिती आहे आणि या ठिकाणी बघा वद्य चतुर्थी अष्टमी आणखी अर्धाचंद्र अर्धाचंद्राला अर्धाचंद्र ज्या दिवशी असेल त्या दिवशी आपण अष्टमी आहे असं समजतो आणि या ठिकाणी बघा आणखी द्वारदशी अमावशा चतुर्थी अष्टमी आणि पौर्णिमा हे चार शब्द तुम्ही नेहमीच ऐकत असाल तुम्हाला अमावशा आणि पौर्णिमा तर माहितीच आहे पण चतुर्थी आणि अष्टमी हे सुद्धा कळलं आज शुद्ध पक्ष म्हणजे काय बघूया आपण अमावशेपासून पौर्णिमेपर्यंत चंद्राचा दृश्य भाग दृश्य भाग म्हणजे काय प्रकाशित भाग अमावशेपासून पौर्णिमेपर्यंत चंद्राचा दृश्य भाग दररोज क्रमाक्रमाने वाढत जातो या कालावधी शुद्ध पक्ष किंवा शुक्ल पक्ष म्हणतात हे लक्षात राहू द्या या आकृतीमध्ये बघा अमावश्यापासून पौर्णिमेपर्यंत चंद्राचा प्रकाशित भाग क्रमाक्रमाने वाढत जात आहे पौर्णिमेपर्यंत या कालावधीस काय म्हणतात शुद्ध किंवा शुक्ल पक्ष म्हणतात या ठिकाणी दाखवलं आहे बघा हे अमावस्या बघा या ठिकाणी चंद्र पृथ्वीवरून दिसणार नाही आणि यापासून पौर्णिमेपर्यंत या ठिकाणी चंद्र दिसत आहे पृथ्वीवरून या कालावधीस काय म्हणणार आहे शुद्ध किंवा शुक्ल पक्ष हे लक्षात राहू द्या आपल्याला राज्यसेवामध्ये एकदा विचारलं होतं कृष्ण पक्ष बघूया पौर्णिमेपासून अमावशेपर्यंत चंद्राचा दृश्य भाग रोज क्रमाक्रमाने कमी होत जातो या कालावधीत वद्य किंवा कृष्ण पक्ष म्हणतात या आकृतीमध्ये बघा पौर्णिमेपासून चंद्राचा दृश्य भाग कमी कमी होत जातो या कालावधीत वद्य किंवा कृष्ण पक्ष म्हणतात बघा या प्रकारे या आकृतीमध्ये दाखवला आहे दोघांमधून एक लक्षात राहू द्या दुसरं आपोआप तुमच्या लक्षामध्ये राहील बघा आता ही आकृती तुम्हाला समजेल सूर्यकिरण या प्रकारे चंद्रावर पडल्यानंतर आपल्याला चंद्राचा दृश्य भाग पृथ्वीवरून दिसणार का नाही तर त्या दिवशी अमावस्या असेल या ठिकाणी दिला आहे बघा आणि त्यानंतर त्यानंतर आपल्याला क्रमाक्रमाने या प्रकारे चंद्राचा दृश्य भाग दिसत जाईल आणि अर्धा चंद्राला काय म्हणू आपण अष्टमी म्हणू त्यानंतर पूर्ण चंद्र याला काय म्हणणार पौर्णिमा बघा इथे शुक्ल पक्ष दिला आहे तर अमावशेपासून पौर्णिमेपर्यंतच्या कालावधीस शुक्ल पक्ष म्हणतात हे इथं दिलं आहे बघा आणि पौर्णिमेपासून अमावशेपर्यंतच्या कालावधीस कृष्ण पक्ष म्हणतात बघा या आकृतीनुसार तुम्हाला समजून जाईल आपण पृथ्वीवरून आकाशात चंद्रकला पाहत असतो चंद्रकला म्हणजे काय चंद्राच्या बदलत्या आकारांना चंद्रकला म्हणतात बघितलं होतं आपण आपण पृथ्वीवरून आकाशात चंद्रकला पाहत असतो ते चंद्रबिंबाचे प्रकाशित भाग असतात हे भाग चंद्रावरून परावर्तित होणारे सूर्यप्रकाशामुळे आपल्याला दिसतात बघा इथे काय म्हणतात हे भाग चंद्रावरून परावर्तित होऊन सूर्यप्रकाशामुळे आपल्याला दिसतात चंद्र पृथ्वीभोवती फिरत असताना पौर्णिमेला सूर्याच्या विरुद्ध बाजूस असतो तर अमावश्यस तो तो म्हणजे काय चंद्र पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये असतो बघूया आपण बघा या आकृतीमध्ये अमावशा असते त्यावेळेस चंद्र कुठे असते पृथ्वी आणि सूर्य यांच्या मध्ये असते या ठिकाणी आहे बघा अमावशेस तो म्हणजे चंद्र अमावशेस चंद्र पृथ्वी व सूर्य यांच्या मध्ये असतो शुद्ध व वद्य अष्टमीच्या दिवशी चंद्र पृथ्वी व सूर्य यांच्यामध्ये नव्वद अंशाचा कोण असतो हो हे लक्षात घ्या शुद्ध व वद्य अष्टमीच्या दिवशी चंद्र पृथ्वी व सूर्य यांच्यामध्ये नव्वद अंशाचा कोण असतो ही आकृती बघा यामध्ये कृष्ण व वद्य अष्टमीच्या दिवशी चंद्र पृथ्वी व सूर्यामध्ये नव्वद अंशाचा कोण दाखवला आहे शुद्ध व वद्य अष्टमीच्या दिवशी चंद्र पृथ्वी व सूर्य यामध्ये नव्वद अंशाचा कोण होतो त्यावेळी आपल्याला चंद्राच्या प्रकाशित भागाचा अर्धाच भाग दिसतो बघितलो होता आपण म्हणून आकाशात चंद्र अर्धवर्तुळाकार दिसतो बघा या ठिकाणी अर्धात चंद्र दिसत आहे बघा या ठिकाणी एक प्रश्न बनू शकतो शुद्ध व वद्य अष्टमीच्या दिवशी आकाशात चंद्र आपल्याला अर्धवर्तुळाकार का दिसतो कारण शुद्ध व वद्य अष्टमीच्या दिवशी चंद्र पृथ्वी व सूर्य यामध्ये नव्वद अंशाचा कोण होतो त्यावेळी आपल्याला चंद्राच्या प्रकाशित भागाचा अर्धाच भाग दिसतो म्हणून आकाशात चंद्र अर्धवर्तुळाकार दिसतो ग्रहणे बघूया आपण ग्रहणांवर आपल्याला नेहमी प्रश्न विचारले जातात म्हणून आहे लक्ष देऊन बघा पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा नेहमी एकाच पातळीत नसतात अतिशय महत्त्वाचा आहे यावर आपल्याला एखादी मल्टीलायनर क्वेश्चन मध्ये प्रश्न विचारले जाऊ शकते पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा नेहमीच एक एकाच पातळीत नसते आधी तुम्हाला परिभ्रमण कक्षा म्हणजे काय माहिती हवं बघूया आपण परिभ्रमण म्हणजे पृथ्वीची सूर्यभोवती फिरण्याची क्रिया होय बघा परिभ्रमण म्हणजे पृथ्वीची सूर्याभोवती फिरण्याची क्रिया होय या प्रकारे आपला सूर्य आणि पृथ्वी या प्रकारे प्रदक्षिणा करते बघा पृथ्वी सूर्यभोवती फिरण्याच्या क्रियेस काय म्हणतात परिभ्रमण म्हणतात आणि या फिरण्याच्या मार्गास काय म्हणतात कक्षा म्हणतात पृथ्वी सूर्याभोवती फिरते याला काय म्हणते परिभ्रमण आणि ज्या मार्गावरून फिरते त्याला काय म्हणतात कक्षा म्हणतात लक्षात घ्या कक्षा म्हणजे सूर्यमालेतील ग्रह एका विशिष्ट मार्गावरून सूर्यभोवती प्रदक्षिणा घालतात या प्रदक्षिणेच्या मार्गास कक्षा असे म्हणतात बघा कक्षा म्हणजे काय प्रदक्षिणेच्या मार्गास कक्षा असे म्हणतात आताच आपण आकृतीनुसार बघितलं होतं ही माहिती आपण पाचवीच्या जुन्या भूगोलच्या पुस्तकामधून घेतलेली आहे पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा नेहमी एकाच पातळीत नसतात हे लक्षात राहू हो द्या चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे पाच अंशाचा कोण करते हे लक्षातच राहू द्या चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे किती अंशाचा कोण करते पाच अंशाचा परिणामी चंद्र प्रत्येकी परिभ्रमणादरम्यान पृथ्वीच्या परिभ्रमण पतलाला दोन वेळा छेदतो प्रत्येक अमावशेला सूर्य चंद्र पृथ्वी यांना जोडणाऱ्या रेषेत शून्य अंशाचा कोण करतो बघा प्रत्येक अमावशेला सूर्य चंद्र व पृथ्वी यांना जोडणाऱ्या रेषेत शून्य अंशाचा कोण असतो बघा आपल्याला अमांश का दिसणार कारण सूर्याची किरणे चंद्रावर या बाजूने पडणार या ठिकाणी हा दृश्य भाग आणि मागचा चंद्राचा भाग अंधार राहणार पृथ्वीवरून आपल्याला दिसणार का नाही म्हणजे आकाशात आपल्याला चंद्र दिसणार नाही ज्या दिवशी आपल्याला चंद्र दिसत नाही त्या दिवसाला आपण काय म्हणतो अमांश म्हणतो तर पौर्णिमेला तो एकशे ऐंशी अंश असतो बघा प्रत्येक अमावशेला रे रे सूर्य चंद्र व पृथ्वी यांना जोडणाऱ्या रेषेत शून्य अंशाचा कोण असतो तर पौर्णिमेला तो एकशे ऐंशी अंश असतो पौर्णिमेला सूर्य पृथ्वी व चंद्र यांना जोडणाऱ्या रेषेत किती अंशाचा कोण असतो एकशे ऐंशी अंशाचा कोण असतो या ठिकाणी दिला आहे बघा आणि अमावशेला सूर्य चंद्र व पृथ्वीमध्ये किती अंशाचा कोण असतो शून्य अंशाचा कोण असतो असे असले तरीही प्रत्येक अमावशा किंवा पौर्णिमेला सूर्य चंद्र पृथ्वी एका पातळीत व एका सरळ रेषेत येत नाही म्हणूनच प्रत्येक अमावस्या व पौर्णिमेस ग्रहणे होत नाही हे लक्षात राहू द्या प्रत्येक अमावस्या व पौर्णिमेस ग्रहणे का होत नाही कारण प्रत्येक अमावस्या किंवा पौर्णिमेला सूर्यचंद्र पृथ्वी एका पातळीत व एका सरळ रेषेत येत नाही म्हणूनच प्रत्येक अमावस्या व पौर्णिमेस ग्रहणे होत नाही यावर आपल्याला प्रश्न विचारले जातात लक्षात राहू द्या आकृती दोन पॉइंट चार पहा ही आकृती बघा दोन पॉईंट चार प्रदक्षिणा मार्गातील फरक पाच अंश दिला आहे बघा या ठिकाणी काही पौर्णिमा व अमावशांना सूर्य पृथ्वी व चंद्र एका सरळ रेषेत व एकाच पातळीत येतात अशा वेळी ग्रहणे होतात ग्रहणे सूर्य व चंद्राच्या संदर्भात घडतात हे लक्षात घ्या ग्रहणे कशा संदर्भात घडतात सूर्य व चंद्राच्या संदर्भात घडतात सूर्यग्रहण बघूया सूर्य, सूर्य व पृथ्वी यांच्या दरम्यान चंद्र आल्यामुळे चंद्राची सावली पृथ्वीवर पडते या स्थितीत हे तीनही खगोल समपातळीत व एका सरळ रेषेत असतात त्यामुळे दिवसाचंद्राची सावली पृथ्वीवर ज्या ठिकाणी पडते तेथून सूर्यग्रहण अनुभवता येते अशी सावली दोन प्रकारे पडते मध्य भागात ती दाट असते व कडीच्या भागात ती विरळ बनते पृथ्वीवरील ज्या भागात दाट सावली असते तेथून सूर्य पूर्णपणे झाकलेले दिसतो ही स्थिती म्हणजे खगरास सूर्यग्रहण होय हे लक्षात घ्या खगरास सूर्यग्रहण त्याच वेळेस छायातील भागातून सूर्यबिंबाचा काही भाग दिसतो तेव्हा सूर्यबिंब अंशदा ग्रासलेले दिसते तीच ती ती खंड सूर्यग्रहणाची असते आकृती दोन पॉईंट पाच मध्ये बघूया आपण खग्रास सूर्यग्रहण फार थोड्या भागातून अनुभवता येतो हे लक्षात घ्या खगरा सूर्यग्रहण फार थोड्या भागातून अनुभवता येते हा पॅरेग्राफ आपण पुन्हा एकदा वाचून घेऊया आणि सूर्यग्रहण समजून घेण्याचा प्रयत्न करूया सूर्य व पृथ्वी यांच्या दरम्यान चंद्र आल्यामुळे चंद्राची सावली पृथ्वीवर पडते बघा या आकृतीमध्ये सूर्य व पृथ्वी यांच्या दरम्यान चंद्र आल्यामुळे चंद्राची सावली पृथ्वीवर या भागामध्ये पडली आहे बघा या स्थितीत हे तीनही खगोल समपादळीत व एका सरळ रेषेत असतात हे बघितलं आपण त्यामुळे दिवसा चंद्राची सावली पृथ्वीवर ज्या ठिकाणी पडते तेथून सूर्यग्रहण अनुभवता येते बघा चंद्राची सावली दिवसा पृथ्वीवर पडते आणि या ठिकाणाहून सूर्यग्रहण अनुभवास मिळते अशी सावली दोन प्रकारे पडते मध्यभागी ती दाट असते व कडेच्या भागात ती विरळ बनते पृथ्वीवरील ज्या भागात दाट सावली असते तेथून सूर्य पूर्णपणे झाकलेला दिसतो ही स्थिती म्हणजे खगरा सूर्यग्रहण बघा खगरा सूर्यग्रहण कशा प्रकारे दिसते मध्यभागी ती दाट असते व कडेच्या भागात ती विरळ बनते बघा या आकृतीमध्ये खगरा सूर्यग्रहण दाखवला आहे त्याच वेळेस विरळ छायातील भागातून सूर्यबिंबाचा काही भाग दिसतो बघा या प्रकारे सूर्यबिंबाचा काही भाग दिसतो त्याच वेळेस छायातील भागातून सूर्यबिंबाचा काही भाग दिसतो तेव्हा सूर्यबिंब अंशतः ग्रासलेले दिसते ती स्थिती खंडग्रास सूर्यग्रहणाची असते बघा या प्रकारे खंडग्रास सूर्यग्रहण काही वेळा चंद्र पृथ्वीपासून अपभू स्थितीत असतो म्हणजेच तो पृथ्वीपासून जास्तीत जास्त दूर असतो परिणामी चंद्राची दाट सावली पृथ्वीपर्यंत पोहोचत नाही बघा चंद्राची पृथ्वीपासून अपभू स्थिती म्हणजे काय पृथ्वीपासून चंद्र जास्तीत जास्त दूर असते आणि त्याचा परिणाम काय होतो तर चंद्राची दाट सावली पृथ्वीपर्यंत पोहोचत नाही ती अवकाशातच संपते अशा वेळी पृथ्वीवरील अगदी थोड्याच भागातून सूर्याची फक्त प्रकाशमान कडा एखाद्या वर्तुळाप्रमाणे दिसते हे कंकणाकृती सूर्यग्रहण होय कंकणाकृती सूर्यग्रहण क्विंचितच दिसते हे लक्षात राहू द्या बघा या प्रकारे पृथ्वीवरील अगदी थोड्या भागातून सूर्याची फक्त प्रकाशमान कडा एखाद्या वर्तुळाप्रमाणे दिसते हे कंकणाकृती सूर्यग्रहण होय आणि हे खग्रास सूर्यग्रहण या प्रकारे आपल्याला विचारले जातात एक्झाम मध्ये म्हणून हे लक्षात राहू द्या या ठिकाणी आपल्याला सूर्यग्रहणाबद्दलची कृती दिली आहे हे आपल्यासाठी महत्वाचं नाही चंद्रग्रहण बघूया चंद्र आपल्या परिभ्रमण मार्गावर जाताना जेव्हा पृथ्वीच्या छायेत प्रवेश करतो तेव्हा चंद्रग्रहण घडून येते बघा चंद्र आपल्या परिभ्रमण मार्गावरून जाताना जेव्हा पृथ्वीच्या छायेत प्रवेश करतो म्हणजे काय बघूया आपण बघा या प्रकारे पृथ्वीच्या चंद्र प्रदक्षिणा करतो आणि हा परिभ्रमण मार्ग यावरून चंद्र जाताना पृथ्वीच्या छायेत प्रवेश करतो तेव्हा चंद्रग्रहण घडून येते हे लक्षात घ्या चंद्रग्रहण कशा प्रकारे घडून येते चंद्र आपल्या परिभ्रमण मार्गावरून जाताना जेव्हा पृथ्वीच्या छायेत प्रवेश करतो तेव्हा चंद्रग्रहण घडून येते अशा वेळी चंद्र व सूर्य यांच्या दरम्यान पृथ्वी एकाच पातळीत असणे आवश्यक असते हे लक्षात घ्या अशा वेळी चंद्र व सूर्य यांच्या दरम्यान पृथ्वी एकाच असणे आवश्यक असते पौर्णिमेच्या रात्री चंद्राचा प्रदक्षिणा मार्ग पृथ्वीच्या दाट सावलीतून जाते हे लक्षात घ्या पौर्णिमेच्या रात्री चंद्राचा प्रदक्षिणा मार्ग पृथ्वीच्या दाट सावलीतून जातो त्यामुळे चंद्र पूर्णपणे झाकला जाऊन खग्रास चंद्रग्रहण होते हे बघूया आपण या आकृतीमध्ये बघा चंद्र पूर्णपणे झाकलेला आहे चंद्र पूर्णपणे झाकला जाऊन खग्रास चंद्रग्रहण होते तर काही वेळा चंद्र काहीचा झाकला गेल्यामुळे खंडग्रास चंद्रग्रहण होते हे लक्षात घ्या काहीचा झाकला गेल्यामुळे कोणतं चंद्रग्रहण होते खंडग्रास चंद्रग्रहण होते बघा या आकृतीमध्ये दाखवला आहे काहीचा झाकला गेल्यामुळे खंडग्रास चंद्रग्रहण झाला आहे या ठिकाणी काही प्रश्न दिले आहे बघूया आपण जरा डोके चालवा सूर्यग्रहणाच्या दिवशी पृथ्वीवरील कोणत्या भागातून ग्रहण दिसणार नाही हे आपण बघितलं आहे कोणाला माहिती असेल तर कमेंट बॉक्स मध्ये नक्की उत्तर टाका कंकणाकृती आणि असे सूर्यग्रहण एकाच वेळी होऊ शकते का चंद्रग्रहण दिसणार नाही चंद्रावर गेल्यास तुम्हाला कोणकोणती कुं ग्रहणे दिसू शकतील इतर ग्रहामुळे होणारी सूर्यग्रहणे आपण का पाहू शकत नाही सूर्यग्रहणाची वैशिष्ट्य बघूया आपल्यासाठी अतिशय महत्वाचं आहे यावर आपल्याला प्रश्न विचारले आहे बघूया आपण सूर्यग्रहण अमावशालाच होतो पण प्रत्येक अमावशाला होत नाही हे लक्षातच राहू द्या प्रश्न विचारले याच्यावर अनुक्रमे एका सरळ रेषेत व एका पातळीत असल्यावर सूर्यग्रहण होते खग्रास सूर्यग्रहणाच्या जास्तीत जास्त कालावधी सात मिनिटे वीस सेकंद इतका असतो हे लक्षात राहू द्या आणि पूर्ण सेकंद मध्ये विचारलं तर चारशे से चाळीस सेकंद चंद्रग्रहणाची वैशिष्ट्ये बघूया चंद्रग्रहण पौर्णिमेला होते बघा चंद्रग्रहण कधी होते पौर्णिमेला होते तर सूर्यग्रहण कधी होते अमावशेला होते हा डिफरन्स लक्षात राहू द्या आयोग आपल्याला असे छोट्या छोट्या गोष्टीमध्ये फसवतो चंद्रग्रहण पौर्णिमेला होते परंतु प्रत्येक पौर्णिमेला होत नाही हे सुद्धा लक्षात घ्या सूर्य पृथ्वी व चंद्र हे अनुक्रमे एका सरळ रेषेत व एका पातळीत आल्यावरच चंद्रग्रहण होते खग्रास चंद्रग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी एकशे सात मिनिटे इतका असतो हा कालावधी लक्षात राहू द्या ग्रहणे खगोलीय घटना बघूया आपण सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण या केवळ खगोलीय स्थिती आहे या शुभ अशुभ असे काहीही नसतं सूर्य पृथ्वी आणि चंद्र विशिष्ट स्थितीत येण्याचा हा केवळ खगोलीय परिणाम आहे या अवकाशीय घटना नेहमी घडत नसल्याने त्याबद्दल लोकांच्या मनात साहजिकच कुतूहल असते खगोलशास्त्रज्ञांसाठी ग्रहणे व त्यातही खगरा सूर्यग्रहण आणि कंकणाकृती सूर्यग्रहण म्हणजे अभ्यासासाठीची पर्वणीच असते ज्या भागात ग्रहण दिसणार असेल ते जगभरातील खगोलशास्त्रज्ञ आवर्जून एकत्र येतात आणि ग्रहणाच्या स्थितीचा सखोल अभ्यास करतात हे लक्षात घ्या आपल्यासाठी आहे सूर्यग्रहण पाहताना काळीकाज किंवा विशिष्ट प्रकारचे गॉगल वापरणे आवश्यक असते कारण सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळे डोळ्यांना इजा होऊ शकते बघा सूर्यग्रहण पाहताना काळीकाज किंवा विशिष्ट प्रकारचे गॉगल वापरणे का आवश्यक असते कारण सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळे डोळ्यांना इजा होऊ शकते म्हणून सूर्यग्रहणाच्या कालावधीत अचानक निर्माण होणाऱ्या काडोखामुळे अनेक पक्षी प्राणी गोंधळतात त्यांच्या जैविक घड्यापेक्षा वेगळी घटना असल्यामुळे त्यांचा या घटनेला मिळणारा प्रतिसादही वेगळा असतो ग्रहणाच्या दरम्यान तुम्ही त्यांचे निरीक्षण करावं नोंदवा अर्थातच महत्वाचं नाही आपल्यासाठी या ठिकाणी काही माहिती दिली आहे बघूया आपण पिधान व अधिक्रमण काय आहे बघूया ग्रहणाप्रमाणे चंद्र व सूर्या यांच्या बाबतीत काही विशिष्ट स्थिती निर्माण होतात त्यांना पिधान आणि अधिक्रमण म्हणतात पिधान हे चंद्रामुळे घडते तर अधिक्रमण हे सूर्यामुळे घडते बघा या प्रकारचे प्रश्न विचारले जात नाही पण हे पिधान आणि अधिक्रमण कशा संदर्भात आहे हे लक्षात घ्या पिधान हे संदर्भात आहे तर अधिक्रमण हे सूर्या संदर्भात आहे हे लक्षात राहू द्या पिधान म्हणजे काय बघूया आपण पिधान हे नेमकं होते तरी काय बघूया आपण पिधान ही एक अवकाशीय घटना आहे लक्षात घ्या पिधान ही एक अवकाशीय घटना आहे चंद्र एखाद्या ताऱ्यासमोरून किंवा ग्रहासमोरून जातो अशा वेळी काही काळ ही खगोलीय वस्तू चंद्राच्या मागे लुप्त होते यालाच पिधान असे म्हणतात बघा या ठिकाणी आपली पृथ्वी आहे या ठिकाणी आपण असूया आणि इथे बघा काय म्हणतात चंद्र एखाद्या ताऱ्यासमोरून किंवा ग्रहासमोरून जाते या ठिकाणी कुठेतरी या प्रकारे तारा असेल आणि या प्रकारे आपला चंद्र असेल बघा या ठिकाणी काय म्हणतात चंद्र एखाद्या ताऱ्यासमोरून किंवा ग्रहासमोरून जाते अशा वेळी काही काळ ती खगोली वस्तू चंद्राच्या मागे लुप्त होते बघा लुप्त झाली आहे का चंद्राच्या मागे हा तारा झाला आहे याला पिधान असे म्हणतात बघा कळलं असेल तुम्हाला समजून घ्या पिधान कशाला म्हणतात चंद्र एखाद्या ताऱ्यासमोर किंवा ग्रहासमोरून जाते अशा वेळी काही कर खगोलीय वस्तू चंद्राच्या मागे लुप्त होते याला पिधान असे म्हणतात वास्तविक खग्रास सूर्यग्रहण पिधानाचाच एक प्रकार आहे अशा वेळी चंद्रामुळे सूर्यबिंब झाकले जातात अधिक्रमण बघूया अधिग्रहण म्हणजे काय बघूया अधिग्रहण पृथ्वी आणि सूर्याच्या रेषेत भूत किंवा शुक्र यापैकी एखादी अंतर्ग्रह आला तर अधिक्रमण होते अशावेळी सूर्य बिंबावरून एक काळा ठिपका सरकतानी दिसतो या आकृतीमध्ये दाखवला आहे बघा ग्रहण व अधिक्रमण यात फारसा फरक नाही बघा यापैकी आपला सूर्य असेल आणि ही बुधची कक्षा या प्रकारे कुठेतरी बुध असेल आणि ही आपली पृथ्वीची कक्षा या प्रकारे आपली पृथ्वी असेल बघा बघा या ठिकाणी पृथ्वी आणि सूर्य यांच्या रेषेत बुध किंवा शुक्र यापैकी एखादी अंतर्ग्रह आला बघा यांच्या रेषेमध्ये हे एका रेषेमध्ये आले आहे अशा वेळी सूर्यबिंबावरून एक काळा ठिपका सरकता आणि दिसतो आपल्याला पृथ्वीवरून हा या आकृतीप्रमाणे दिसेल बघा काळ्या ठिपक्याप्रमाणे कारण की बुध हा ग्रह छोटा आहे म्हणून आणि तारा हा मोठा आहे म्हणून आपल्याला हा काळ्या ठिपक्याप्रमाणे दिसेल बघा अधिग्रहण म्हणजे बघूया पृथ्वी आणि सूर्य यांच्या रेषेत बुध किंवा शुक्र यापैकी एखादी अंतर्ग्रह आला तर अधिक्रमण होते अशा वेळी सूर्य बिंबावरून एक काळा ठिपका सरकताना दिसतो ग्रहण व अधिक्रमण यात फारसा फरक नाही अधिक्रमण हे एक प्रकारे सूर्यग्रहणच आहे हे आता तुम्हाला पुन्हा बघायची गरज पडणार नाहीये हे नेहमी लक्षात राहणार तुम्हाला अधिग्रहण समोर बघूया बघा मी आणखी कोटे आहे म्हणजेच हे या ठिकाणी सांगत आहे की ग्रहणाबद्दल माहिती आणखी कोटे आहे सातवीच्या विज्ञानच्या पुस्तकामध्ये आहे आणि सहावीच्या विज्ञानच्या पुस्तकामध्ये विश्व हा पाठ आहे या ठिकाणी ग्रहणांबद्दल माहिती आहे या ठिकाणी हा पाठ संपतो यावरचे आपण प्रश्न बघूया या ठिकाणी काही प्रश्न दिले आहे चुकीची विधाने आपल्याला दुरुस्त करून लिहायची आहे या प्रश्नाची उत्तरे तुम्ही मला कमेंट करून द्या बघूया आपण प्रश्न चंद्र सूर्याभोवती प्रदक्षिणा घालतो घालतो का चंद्र सूर्याभोवती अप्रत्यक्षपणा अप्रत्यक्षपणे प्रदक्षिणा घालतो पौर्णिमे चंद्र सूर्य व पृथ्वी असा क्रम असतो असतो का पृथ्वीची परिभ्रमण कक्षा आणि चंद्राची परिभ्रमण कक्षा एकाच पातळीत आहे आहे का बघितलं होतं आपण चंद्राच्या एका परिभ्रमण काळात चंद्राची कक्षा पृथ्वीच्या कक्षेशी एकदा छेदते बघा चंद्राच्या एका परिभ्रमण काळात चंद्राची कक्षा पृथ्वीच्या कक्षेशी एकदा छेदते एकदा एकदाच का याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्या सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहणं योग्य आहे का अर्थातच नाही का कारण तुमच्या डोळ्यांना इजा होऊ शकते चंद्र पृथ्वीशी उपभू स्थितीत असताना कंकणाकृती सूर्यग्रहण होते का यांचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये द्या बघा सूर्यग्रहणाच्या वेळी कोणती स्थिती राहते आणि कंकणाकृती सूर्यग्रहणाच्या वेळी दिसणारे सूर्यबिंब कसे असते उत्तरे लिहायची आहे दर अमावशा व पौर्णिमेस चंद्र पृथ्वी सूर्य एका सरळ रेषेत का येत नाही खग्रास सूर्यग्रहण होत असताना पृथ्वीवर खंडग्रास सूर्यग्रहणही का अनुभवता येते ग्रहणांविषयीचे गैरसमज दूर करण्यासाठी उपाय सुचवा सूर्यग्रहण पाहताना कोणती काळजी घ्या उपभू कोणत्या प्रकारची सूर्यग्रहण होतील या प्रकारचे हे प्रश्न आहे